सभागृहात चिडायचं नसतं, इथे ते चालत नाही, त्यासाठी बाहेर मैदान मोकळं आहे. भास्कर जाधवांनी नितेश राणेंना डिवचलं. सभागृहात एखादा प्रश्न विचारला तर चिडायचं नसतं, त्यासाठी बाहेर मैदान मोकळं आहे, पण सभागृहात ती गोष्ट चालत नाही, अशा शब्दात ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी राज्याचे मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांना डिवचलंय. शनिवारी विधानसभेत प्रश्नोत्तराचा तास सुरू होता आणि यावेळी भास्कर जाधव यांनी कोकणातील समुद्रात परराज्यातील अवैध बोटींकडून मासेमारी होत असल्याचा मुद्दा उपस्थित केला आणि यावरून भास्कर जाधव यांनी मत्स्योद्योग खात्याचे मंत्री असलेल्या नितेश राणे यांना प्रश्न विचारले. मंत्री महोदयांनी माझा प्रश्न वाचला की नाही मला डाऊट आहे, माझ्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही याबद्दल तुमच्या खात्याला जाब विचारला पाहिजे. त्यांच्या खात्याने एका प्रश्नाच्या उत्तरात महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी सुधारित दोन हजार एकवीसनुसार रत्नागिरीत नऊ आणि सिंधुदुर्गात एकोणीस अशा परराज्यातील नौकांवर असा उल्लेख केला आहे. यामधून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन्ही जिल्हे परराज्यात आहेत असा त्याचा अर्थ ध्वनित होतो. त्यामुळे तुमच्या खात्याने यामध्ये सुधारणा करून घ्यावी, लगेच चिडू नका. चिडायला बाहेर मक मैदान मोकळं आहे, इथे ते चालत नाही. आम्ही पण चिडण्यात कमी नाही. परराज्यातील बोटी येऊन कोकणातील समुद्रात मोठ्या प्रमाणावर मासेमारी करत असतात, हा चिंतेचा मुद्दा आहे, असे भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे. तसेच आपल्याकडे गस्तीसाठी केंद्राच्या चार आणि राज्याच्या चार अशा आठ स्पीड बोटी आहेत, पण या सगळ्या स्पीड बोटी सध्याच्या घडीला बंद आहेत. सध्या बाहेरच्या बोटी या चारशे ते पाचशे हॉर्स पॉवरच्या असतात, त्यांना पकडणे कठीण असते. त्यामुळे केंद्राच्या आणि राज्याच्या आठ स्पीड बोटी तातडीनं सुरू कराव्यात, असेही भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे.
खरं तर मंत्री महोदयांनी हा प्रश्नाचं उत्तर वाचलं, प्रश्न वाचला की नाही मला डाऊट आहे, कारण एक दोन तीन चार मी तर उत्तर देत नाही, पण शेवटचं फक्त उत्तर मी तुम्हाला विचारतो की तुम्ही तुमच्या खात्याला जाब विचारून ठेवा. काय उत्तर आपण दिलंय? महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशी सुधारित दोन हजार एकवीस अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील नऊ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकोणीस अशा एकूण अठ्ठावीस परराज्यातील नौकांवर, म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे परराज्य होतंय असं ते उद्बोधित होतंय. या ठिकाणी परराज्यातील थोडंसं सुधारणा करून घ्या, लगेच चिडू नका, चिडायला बाहेर मैदान मोकळं आहे, इथं नाही चालत ते. आणि आम्ही पण काय चिडण्यामध्ये कमी नाही. आणि म्हणून आपल्याला जो मुद्दा उपस्थित करायचा आहे तो ह्या परराज्यातल्या बोटी येऊन आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी करतात हे आपल्याला नाकारून चालणार नाही.